श्री स्वामी समर्थ. नवरात्रीची पाचवी माळ, पाचवी माळ कोणती, नैवेद्य कोणता, मंत्र कोणता, कोणता शुभ रंग आहे, माळ कोणती घालावी याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री दुर्गा देवो नमः नक्की लिहा. नवरात्रीची पाचवी माळ या दिवशी पंचमी किंवा मातृत्व आणि मुलांची देवी म्हणूनही ओळखली जाणारी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. स्कंदमातेची पूजा नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केली जाते. तिला चार हात आहे, त्यापैकी दोन हातांनी कमळ धारण केले आहे आणि इतर दोन हातांमध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. तिला तीन डोळे आणि चमकदार रंग आहे. देवीने भगवान कार्तिकेय किंवा स्कंद आपल्या मांडीवर घेतले आहे, म्हणून तिला स्कंद माता म्हणतात. या दिवशी सोमवार आहे आणि या दिवशी महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी, पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करायची आहे. या दिवशी घटाला बेलाच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. देवीला केळीचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. या देवीचे आवडते खाद्यपदार्थ केळी आहे. तुम्हाला जर का केळी ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणतेही फळ ठेवू शकतात. यानंतर या दिवशी या देवीची पूजा कशी करावी? आपल्याला या दिवशी देवी स्कंद माताच्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही ओम देवी स्कंद माताय नमः या मंत्राचा जप करू शकतात, नवार्णव मंत्राचा जप करू शकतात, दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही करू शकतात, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकतात, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्ही करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.